आजकाल अनेक मुलींच्या एकाच पायात काळा धागा बांधलेला दिसून येतो. आपल्याकडे भारतात मुलांना नजर लागते तो असा समज आहे. पण खरंच सगळ्यांनी काळा धागा बांधणं योग्य आहे का, असाही प्रश्न पडतो. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार पायावर काळा धागा बांधल्यानं येणारी संकटे नाहीशी होतात. पण ही हल्ली फॅशनच झाली आहे. चला याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पायावर काळा धागा बांधल्यानं येणारी संकटे नाहीशी होतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं, पण हल्ली काळा दोरा बांधणं फॅशन झाली आहे. महिलांसाठी तरीही त्यात अनेक क्लिष्टही उपलब्ध आहे. त्यामुळे अनेकदा अनेक महिला कोणत्याही माहितीशिवाय पायात काळा दोरा बांधतात. त्यामुळे त्यांना आयुष्यात अनेक संकटांचा सामनाही करावा लागू शकतो. काळा धागा योग्य वेळी आणि योग्य ठिकाणीच घालायला हवा असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलंय. सर्वात आधी कोणत्याही पायात मुलींनी काळा धागा बांधावा तर ज्योतिषशास्त्रानुसार महिलांनी आणि मुलींनी डाव्या पायात काळा धागा बांधावा. वास्तविक महिलांचे डावे अंग हे शास्त्रामध्ये अशुभ मानण्यात येते. त्यामुळे मुलींनी नेहमी डाव्या पायावर काळा धागा बांधावा असं सांगण्यात येतं. पायावर काळा तर काळा धागा अर्थात काळा दोरा हा शनिदेवतेचं प्रतिनिधित्व करतो. आयुष्यात नकारात्मक शक्तीचा प्रभाव अथवा वाईट नजरेचा दोष दूर करण्यासाठी याचा वापर करण्यात येतो. हा दंड अथवा पायावर हा काळा दोरा बांधण्यात येतो. तुम्ही जर पायात काळा दोरा बांधणार असाल तर तुम्ही शनिवारच्या दिवशी शनिदेवताच्या मंदिरात जाऊन हा काळा दोरा बांधायला हवा. काळा दोरा हा नजरेचा दोष आणि आयुष्यातील संकटे दूर करण्यासाठी बांधण्यात येतो. त्यामुळे कोणत्याही शनिवारी हा दोरा बांधावा. कोणताही काळा दोरा उचलून तुम्ही पायाला बांधू शकत नाही. मंदिरातील पुजाऱ्याकडून घेतलेला अभिमंत्रित काळा धागाच तुम्ही पायावर बांधावा. यासोबतच काळा धागा बांधण्यापूर्वी तुम्ही गायत्री मंत्राचा जप करू शकता. मुलींनी हा काळा दोरा पायाला बांधताना 7 गाठी माराव्यात आणि प्रत्येक गाठ बांधताना ओम शनै नमः हा मंत्र जप करावा. या व्यतिरिक्त हा काळा धागा तुम्हाला बदलायचा असेल तेव्हा देखील शनिवारच्या दिवशीच हा बदलावा. आपल्या पायातील पहिला काळा धागा वाहत्या पाण्यात सोडावा. एका वर्षात तुम्ही एक वेळेस आपल्या पायातील काळा दोरा बदलू शकता असं सांगण्यात येतं. मग हा काळा दोरा पायात बांधण्याचे काय फायदे आहेत? तर नजरेच्या दोषापासून वाचवण्यासाठी सहसा काळा दोरा बांधण्यात येतो. पण नक्की कोणत्या नजरेपासून हा काळा दोरा तुम्हाला वाचवतो हेही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं. तुम्हाला सतत आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही काळा दोरा पायात बांधावा. तुमच्या लग्नात सतत अडचणी येत असतील अथवा वैवाहिक जीवनात सतत त्रास होत असेल तर तुम्ही तुमच्या पायात काळा धागा बांधू शकता. तुम्हाला यश मिळवण्यात उशीर होत असेल आणि मेहनत केल्यानंतरही त्याचा काहीही फायदा होत नसेल तर तुम्ही काळ्या दोऱ्याचा वापर तुम्ही नक्की करू शकता. तुमच्या कुंडलीमध्ये राहू, केतू अथवा शनी ग्रह कमजोर असतील तर तुम्हाला काळा दोरा पायात बांधण्याचा नक्की फायदा होईल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.